मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर शहरामधील रंगार गल्ली सोमेश्वर मानाचा पहिला गणपती या विसर्जन सोहळ्याला एकशे तीस वर्षांची परंपरा आहे आणि या दिमागदार परंपरेला आज पुन्हा एकदा ऐतिहासिक साज चढलाय. सकाळी सात वाजता ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक जल्लोषामध्ये विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. पारंपरिक लेझिम, झांज पथक, महावादनाचे सूर आणि भक्ती गर्जना यामुळे संपूर्ण शहरात गणेश उत्सवाचा उत्साह दुमदुमला. दिवसभर चाललेल्या या मिरवणुकीमध्ये विविध मैदानी खेळ आणि कलावंतांनी आपल्या सादर केलेल्या पारंपरिक कला प्रकारांनी सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं. या विसर्जन सोहळ्यासाठी आमदार सत्यजित दादा तांबे यांनी सपत्नीक आणि कुटुंबासह हजेरी लावली आणि यामध्ये सहभाग देखील नोंदवलाय. यावेळी त्यांनी ढोल ताशांच्या तालावर स्वतः ढोल वाजवत महावादनाचा आनंद घेतला आणि गणेश भक्तांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
च्या पारंपरिक मिरवणुकीला सुरुवात आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आता सुरुवात झालेली आहे. दरवर्षाप्रमाणे अत्यंत शांततेमध्ये संगमनेर शहरातील गणेश उत्सव पार पडला, त्याबद्दल सर्व संगमनेरकरांचे मी खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो. तेवीस वर्षांपूर्वी ही परंपरा या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी चालू केली आणि सकाळी सात वाजताच या मानाच्या गणपतीची मिरवणूक सुरू व्हायला लागली आणि ती परंपरा अखंडपणे आता चालू आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे. संगमनेर शहर हे कला, क्रीडा, सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील एक नावाजलेलं शहर आहे आणि म्हणूनच त्या शहराची परंपरा, त्या शहराच्या सगळ्या चालीरीती या अखंड.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.